नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं practicalfarming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण एका केळीच्या बागेत आहे. केळीवरील जो येल्लो सिगाटोका हा डिसीज आहे किंवा हा रोग आहे, आपण त्याला करपासुद्धा बोलतो, त्या करप्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण येलो सिगाटोका कसा असतो बघा. आता तर इथं जे काही करपा नियंत्रण असेल तुम्ही बघू शकतात की संपूर्ण शेतकऱ्यांनी कल्चरल प्रॅक्टिसेस म्हणजे बायोलॉजिकल कंट्रोल, म्हणजे सर्व जे काही करपाग्रस्त पानं होते ते सगळी त्याची छाटणी केलेली आहे, बागेच्या बाहेर किंवा बागेमध्ये असेल त्यांनी काढलेले. पण आता काही काही पानांवर आता क्वचित दिसतोय बघा. आता हा झाला तुमचा येल्लो सिगाटोकाचा प्रकार. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर हे असे राऊंड शेपमध्ये पॅचेस असतात, सुरुवातीला पानावर येतात, त्याच्या आजूबाजूच्या कडा हा पिवळ्या होतात आणि अकाली पान हे पिवळसर होतं आणि गळून पडतं. हा झाला एक मेन येलो सिगाटोका. हा जर पाहिला तर पूर्ण आपल्याला लगेच ओळखता येतो की पानं पिवळे पडलेले, टिपके आलेले आणि सराउंडिंगला येलोइश कलरचे स्पॉटिंग झालेले. मग आपण समजतो की करपा आलेला आहे. मग त्यावेळेस आपण जे काही नियोजन असेल, पत्ती कापणे असेल, शेताच्या बाहेर फेकणे असेल किंवा एक दोन प्रकारच्या फंगीसाईडच्या किंवा बुरशीनाशकाच्या फवारण्या असतील त्या करायच्या. पण आता ओळख बघा, हा सिगाटोका मित्रांनो तीन प्रकारचा आहे. तुम्ही जर पाहिला हा झाला येल्लो सिगाटोका हा मेन, आणि एक असतो कॉर्डॅनो लिप स्पॉट, त्याला बोलतात ब्लॅक लिप स्पॉट किंवा ब्लॅक सिगाटोका. त्याच्यानंतर त्या ब्लॅकला सुद्धा एक ब्राऊन सिगाटोका म्हणतात. आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, त्या व्हिडिओमध्ये बघा हा ब्लॅक सिगाटोका आहे. आता याचा प्रसार कसा होतो किंवा ही बुरशी वाढते कशी, तर येलो सिगाटोका हा ही जी बुरशी ना एका पॅथोजनमुळे वाढते. तो पॅथोजन म्हणजे मायकोस्पेरेला म्युझिकोला. हा जो पॅथोजन आहे ह्या पॅथोजनच्या वाढल्यामुळे ती बुरशी तयार होते आणि आपल्याला येलो सिगाटोका हा पाहायला मिळतो आपल्या केळीच्या बागेमध्ये. आणि दुसरा आपण पाहिला तो म्हणजे ब्लॅक सिगाटोका किंवा आपण त्याला ब्राऊन सिगाटोका बोलतो किंवा त्याला पण आपण एक प्रकारचा कॉर्डॅनो लिप स्पॉट बोलू शकतो. हा पूर्णतः ब्लॅक कलरचा असतो किंवा ब्राऊन असतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत की पूर्णपणे ब्लॅक कलरचा एक स्पॉट येतो आणि तो स्पॉट इतका स्प्रेड होतो की अक्षरशः आपल्या पूर्ण पानांवर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे की पूर्ण केळीच्या पानांची त्याने व्याप्ती केलेली आहे आणि पूर्ण पानांवर दिसतोय. हा झाला तुमचा. आणि हा एका पॅथोजनपासून तयार होतो, तो म्हणजे पॅथोजन तुमचा मायकोस्पेरेला फिजेन्सिस. त्याच्यामुळं ह्या पॅथोजनमुळं तुमचा ब्लॅक सिगाटोका किंवा ब्राऊन सिगाटोका, आपण त्याला कॉर्डॅनो लिप स्पॉटसुद्धा म्हणतो. म्हणजे हा येल्लो सिगाटोकाच्या फॅमिलीमधले हे आपण पाहिले की हा yellow sigatoka, black sigatoka, brown sigatoka आणि कॉर्डॅनो लिप स्पॉट हे त्याची वेगवेगळी नावं आहे आणि वेगवेगळ्या पॅथोजनपासून तो त्याची बुरशी वाढते आणि तो आपल्या पिकावर परिणाम करत असतो. मग याची लक्षणे काय असतात? लक्षणे येलो सिगाटोका मी तुम्हाला मगाशी सांगितलं की सुरुवातीला ब्लॅक कलरचे टिपके टिपके स्पॉट पडतात, त्याच्या आजूबाजूच्या कडा पिवळसर व्हायला लागतात आणि अकाली पान आपलं पिवळं पडतं. ब्लॅक सिगाटोका किंवा कॉर्डॅनो लिप स्पॉटमध्ये तुम्हाला ब्रॉड शेपमध्ये स्पॉट असतात, ते काळ्या कलरचे असतात आणि ते पूर्णतः झाडांवर पसरतात. मग याचा परिणाम आपल्या पिकावर कसा होतो? आता तुम्ही जर पाहिलं, घडाची जी निस्वन होते त्यानंतर घडाची साईज होण्यासाठी जे काही पानं असतात हे आपला अन्नद्रव्याचा साठा आहे केळीचा. जर आपला अन्नद्रव्याचा साठा जर मजबूत राहिला, हिरवेगार राहिला, त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया जलद झाली, त्यावेळेसच आपल्या घडाची साईज होईल किंवा वाद्याची लांबी होईल. मग आपल्या जर पानांवर हा सिगाटोका आढळला तर अकाली याचा परिणाम आपल्या घडावर होतो, साईज होत नाही, केळांचा वादा लांबत नाही. अकाली एक परिणाम असा होतो की परिपक्व होण्याआधीच आपला घड पिकायला लागतो, आपली केळी पिकायला लागते. मग अशा प्रकारे जर आपल्या केळीवर, आपल्या पिकावर आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नसेल तर सुरुवातीला ज्यावेळेस निस्वन होते त्यावेळेस आपण आपल्या बागेची स्वच्छता ठेवावी. त्याच्यानंतर जे काही करपाग्रस्त पानं असतील ती काढून फेकावे आणि केमिकल प्रकारे जर तुम्हाला नियंत्रण करायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही विविध प्रकारचे बाजारामध्ये टॉप लेवलचे बुरशीनाशकं भेटतात. तुमचं कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, मॅन्कोझेब असेल, तुमचं बाविस्टीन असेल, सल्फर असेल किंवा तुमचं टेबुकोनॅझोल असेल, ॲझॉक्सिस्ट्रॉबिन असेल किंवा चांगल्या चांगल्या प्रकारचे मार्केटमध्ये बुरशीनाशकं आहेत, त्याच्या आपल्या 1-2 फवारण्या इथं करायच्या. खोडावर असतील, बंचवर असतील, पानांवर असतील किंवा पूर्ण बागेवर असतील, आपले बुरशीनाशक असे 3-4 फवारणी झाली पाहिजे, म्हणजे हा सिगाटोका डिसीज आपण नियंत्रणात आणू शकतो. मग हे जर नियोजन केलं, हे टॉप लेवलचे बुरशीनाशकं जर आपण सतत 8 ते 10 दिवसानं मारत राहिले तर हा येलो सिगाटोका आपल्या पानांवर वाढणार नाही आणि वाढला तर तो आपल्या पिकावर परिणाम करणार नाही, तो तिथंच नियंत्रणात ठेवता येईल, जास्त प्रमाणात वाढू द्यायचा आपल्याला नाही. म्हणून अशा प्रकारे जर आपण या येलो सिगाटोका असेल, कॉर्डिनल लिप स्पॉट असेल, ब्लॅक ब्राऊन लिप स्पॉट असेल, याच्यावर जर काहीशा प्रमाणात नियंत्रण मिळवलं तर आपली केळी आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाते. म्हणून आपण आज येलो सिगाटोका असेल, जो काही डिसीज असेल त्याबद्दल माहिती घेतली. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.